नमस्कार, आज मी तुम्हाला चिकन लॉलीपॉप बनवून दाखवणार आहे. जसे हॉटेलमध्ये मिळतात ना त्या टाईपमध्ये आज तुम्हाला मी बनवून दाखवणार दाखवणार आहे. तर चला बघूया. हे रोहनने ना चिकन लॉलीपॉप असे दुकानातूनच चिकनच्या दुकानातून बनवून आणलेत आणि हे तसं म्हटलं ते अर्धा किलोपेक्षा थोडे जास्तच आहेत.
दोनशे रुपये किलो होते, दोनशे रुपये किलो होते.
हां
त्याच्यात किती पंधरा सोळा पीस बसतात.
हां हां पन्नास हां एक किलो मागे.
हां, पंधरा सोळा पीस बसतात. हां, तसे मी एक किलो मागे तर तसे मी हे घेऊन आलो आहे.
हां
चल आता पुढची रेसिपी दाखव.
हो चालेल. हे असे ना असं चिकटलेलं असतं ना ते सुरीने असं काढून सगळं हे असं असं जे एक जवळ करून घ्यायचं, असं खालच्या साईडला असे ओढून घ्यायचे असे, म्हणजे ते आपल्याला तळायला बरे वाटतात आणि दिसायला छान दिसतात.
खालच्या साईडला ओढून घ्यायचं थोडंसं, दिसायला छान दिसतात आणि खायला मांस मांस मिळतं असं व्यवस्थित, नाही तर मग ते
हां, आणि असं व्यवस्थित असे पकडायला पण मिळतात. ते मी आता ना मीठ लावून घेते त्याला. तर चवीप्रमाणे ना मीठ लावायचं. आता एक चमचा आलं लसूण पेस्ट एक चमचा भरून टाकते.
हे आपण आठ पीस घेतलेत ना, आठ पीस आहेत.
आठ पीस घेतले.
हां,
आणि एक चमचा काळी मिरी पूड, एक चमचा ना मी व्हिनेगर टाकते. आणि व्हिनेगर नसेल ना तर तुम्ही एक अर्धा लिंबाचा रस टाकू शकता. आम्ही डार्क सोया सॉस घेतला आहे आणि हां कुठल्याही कंपनीचा घेऊ शकतात.
चिंग्सचा कुठल्याही कंपनीचा घ्या तुम्ही, पण छोटं पॅकेट घेतलं तरी काय हरकत नाही.
हा मी ना दोन चमचे टाकते. हे मी ग्रीन चिली घेतली, ते पण मी एक चमचा टाकते. हा मी ना रेड चिली सॉस घेतला आहे, तो पण मी एक चमचा टाकते. एक चमचा ना मी काश्मीरी रेड चिली टाकते. आता हे सगळं ना मी असं हाताने असं व्यवस्थित लावून घेते.
ह्याला आपण किती वेळ ठेवायचं आपल्याला मॅरिनेट करून?
त्याला आता आपण ना अर्धा तास ठेवून द्यायचा झाकून, आणि अर्धा तासानंतर आपण मग बाकीचं साहित्य लावून बनवायला घ्यायचे.
मॅरिनेट करून लॉलीपॉप म्हणजे सगळ्यांना आवडतात ना, एकदम लहान मुलांना तर एकदम फारच एकदम म्हणजे हॉटेलमध्ये गेला माणूस ना की बाकी सगळ्या डिश बरोबर लॉलीपॉपची एक प्लेट मागवतो म्हणजे मागवतोच ना, छान लागतात,
हो एकदम सगळ्यांना. हो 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 मागवत हो ना, एवढे छान लागतात. आणि हे घरच्या घरी केले तर खूपच चांगलं ना, भरपूर पण करता येतात, व्यवस्थित पोटभर खाता येतात.
खूपच चांगलं आणि घरच्या घरी भरपूर पण करता येतात. हां, आणि खाता येतात मनासारखं. हॉटेलमध्ये कसं गेलं, दोघं तिघं जण गेले तर एखादी प्लेटमध्ये प्रत्येकाला दोन दोन वाटीला येतात.
हो.
घरी गेलं तर आपण चार चार पाच पाच सहा सहा खाऊ शकतो ना.
हां, व्यवस्थित पोटभर खाऊ शकतो.
हां, फक्त काय थोडेसे सॉस लागतात, बाकी थोडे सॉसच लागतात तसं बघायला गेलं तर.
हां, आणि एकदा सॉस आणून ठेवले की ते राहतात पण ना आपल्याला परत कधी.
ब हां, राहतात. हां, आणि काय जास्त काय महाग नाही ते सॉस, त्याच्यामुळे छोटे छोटे पॅकेटचे सॉस आणले. बाकी जास्त काय साहित्य बाहेरचं लागत नाही, सगळं जे काय ते घरातलंच आहे.
घरातलं लागतं. आता हे झालं आहे. आता मी ना हे असं अर्धा तास ठेवते आणि अर्ध्या तासानंतर मग घेते करायला. आता एक अंड घेतले हे फोडून, ते पण मी आता टाकून घेते. अंड्याचं एक एक व्हाईट टाकलात तरी चालेल, पिवळं काढून टाकलात तरी चालेल आणि एक व्हाईट घ्या.
पूर्ण घेतलं तरी चालेल, असं काही नाही आहे, पूर्णच घ्या टाकण्यापेक्षा.
हां हां हो. आणि ह्या कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी. हा कॉर्नफ्लॉवर मी तीन चमचे घेते. तीन टेबलस्पून आहेत, चमचे एवढे आहेत ते पोहे खायचे.
आपण अंदाजाने म्हणजे घेतले, म्हणजे कसं तर आता आठ पीस आहेत तर त्या हिशोबाने आपण ते घेतलंय तुझ्या अंदाजानुसार.
आठ पीस आहेत. हां, त्या हिशोब. हो. आणि हा मैदा मी दोन चमचे घेते भरून.
दोन चमचे मैदा,
आणि थोडासा ना मी कलर टाकणार आहे, फूड कलर थोडासा.
फूड कलर ना थोडासा रेड अँड ऑरेंज, तो पण ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकला तरी हरकत नाही.
हां, थोडासा.
किंवा ते रे रेड चिली पावडरने पण येणार ना कलर, येऊ शकतो थोडाफार येऊ शकतो ना.
हा कलर येतो थोडासा, थोडाफार येतो.
हां, लहान मुलं खात असेल तर कलर नाही यूज केला तरी चालेल.
आता हे मी सगळं ना एकत्र करून घेते, सुकं सुकं.
सुकं सुकंच सुका ड्राय नाही, याच्यात पाणी आपल्याला लावायचं नाही, फक्त लागलं तर वरतून थोडंसं शिंपडायचं बस.
हां, नाही नाही, अजिबात पाणी लावायचं नाही. नाही. हो हो,
म्हणजे एवढं ह्याच्यातच जेवढं बाइंडिंग होईल तेवढं चांगलं ना, म्हणजे क्रिस्पीनेस जरा चांगला येईल ना.
तेवढं चांगलं. हां हां, पाणी नाही, अजिबात नाही टाकायचं. एकदमच पातळ वाटलं ना तर आपण एखादा चमचा मैदा टाकायचा.
झालं तर, पण पाण्याचा वापर मोस्ट ऑफ नाही केला तरी चालेल ना.
हां, नाही करायचा, नाही.
थोडंसं वाटलंच तर सुकं सुकं झालं तर थोडंसं शिंपडायचं.
हां, लागलंच तर, पण आपण अंड टाकतो ना त्याच्यामुळे असं काय होतं माहिती आहे, पातळ होतं अंड्यामुळे.
हां, होतच ना.
हो, सॉस वगैरे आहे त्याचे.
आणि जे सॉस वगैरे आहेत ते पण थोडंसं त्यात पाणी म्हणजे लिक्विडच आहे ना ते.
हां, लिक्विडच आहे.
आता आपण हे बाइंडिंग लावून दहा मिनिटं ठेवून देऊया.
हां, असं ठेवायचं थोडा वेळ.
लॉलीपॉप ही आवडणारी गोष्ट आहे सगळ्यांना, म्हणजे आव आवडतेच आवडते ना.
हो, लॉलीपॉपचे कुठे तळत असले तर केवढा सुगंध येतो ना.
हां, केवढा सुगंध येतो तो.
हे
बाइंडिंग लागले ना व्यवस्थित.
लागलं व्यवस्थित.
हां, हवं तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, थोडंसं नावापुरतं, नाही तर नाही, बस.
आता मी नाही असं थोडा वेळ ठेवते, दहा मिनटं, आणि मग आपण ना तळायला घेऊया. आता कढई ठेवली तर तेल ओतते. तळायचा प्रकार म्हणजे जरा तेल हे लागतंच. तेल तापलं आहे आता ना, आता मी बनवायला घेते.
असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं ना, म्हणजे मसाला लावून घेऊया असं व्यवस्थित.
हां, व्यवस्थित असं लावून घ्यायचं. लावून घ्यायचं मसाला.
हा, लॉलीपॉपला तेल हे लागतात ना, म्हणजे डीप फ्रायच करायचे असतात ना
हो ते हो हो डीप फ्रायच करायचे असतात आणि आतपर्यंत ना चांगले भाजले गेले पाहिजेत.
प्रॉपर. भाजले गेले पाहिजेत. कधी कधी काय होतं, बाहेरून ना बाइंडिंग हे भाजतं आणि आतून ना कधी कधी कच्चं राहतं.
हं. भाजतं आणि आतमध्ये हं.
बऱ्याच वेळा बघितलं तर काही I think रेस्टॉरंटमध्ये ना काय करतात तर डबल फ्राय करतात.
हं. बरं बरं हां.
एकदा फ्राय करतात, परत काढतात, पन्नास टक्के फ्राय करतात, काढतात, थोडंसं त्याला कट मारतात, म्हणजे आतमध्ये तेल परत जावं, आणि परत त्याला दहा मिनिटं थंड करून परत त्याला फ्राय करतात.
हां. हां.
त्याच्यामुळे ते जरासे लाल लाल होतात, जरा काळपट असे, आणि पण आतून ना प्रॉपर भाजतात ते.
बरोबर. हां, काळपट थोडे होतात.
त्याच्या आतून ना त्याला व्यवस्थित भाजल्यानंतर कच्चं राहिलं ना की सगळं मांस फुकट जातं.
बरं, हां. बरोबर, हां. आता व्यवस्थित ना असे परतून परतून घ्यायचे आणि गॅस फास्ट करूनच भाजायचे, नंतर वाटल्यास स्लो करायचा, पण सोडताना गॅस फास्ट ठेवायचा.
थोडंसं म्हणजे कमी जास्त करून असं थोडंसं
हां, कमी जास्त करून नंतर.
पीठ आपण सुकं सुकं म्हणजे थोडंसं न पाणी घालता लावलं म्हणून त्याची कोटिंग आहे ना थोडीशी पातळ आली. आता काही ठिकाणी जरा जास्त पाणी टाकलं ना की त्याची कोटिंग जाडी जाडी होते आणि तो एवढासा लॉलीपॉप हा मोठा दिसायला लागतो.
बरोबर, हां. हं. हं, हं, हं. बरोबर. हो, आणि खूप जाड-जाड असतात.
आणि मग ते फक्त वरचं फक्त कोटिंगच तोंडात येतं, बाकी मांस आतमध्ये कमी असतं.
कमी असतं, बरोबर.
अगदी हॉटेलसारखे दिसत आहेत ना एकदम.
मस्त वाटत आहेत कलर.
हो, कलर देखील छान आलाय. कलरचा आपण वापर थोडाच केलाय.
हो.
छान दिसत आहेत.
सहा ते सात मिनिट झाले मी असं व्यवस्थित भाजून घेतले. आता मी ना एक काढून घेते. आता बाकीचे चार उरलेत ना ते पण मी असे सोडून घेते.
ह्यात काय लॉलीपॉपचे पीस नाही, आपण चिकनचे पीस असतात नॉर्मली आपण जे ग्रेव्ही करायला आणतो, हां ते सुद्धा आणले समजा, म्हणजे वरचे लॉलीपॉप नाही मिळाले तर ते सुद्धा आणले आणि त्याचे पीस पण मांस मांसवाले पीस, थोडे हड्डी हड्डीवाले पीस आपण जर या बॅ बॅटरमध्ये बुडवले आणि टाकले तरी सेमच होणार ना, काहीच फरक नाही, काही तशीच टेस्ट लागणार ना.
हां, ते सुद्धा. हां, हो, सेमच असं केलं तरी. हां, हो हो हो
हा, मग तो तसाही एक ऑप्शन आहे.
हो. मस्त असे चिकन लॉलीपॉप तयार आहेत.
मस्त झालेत ना, मस्त दिसतात एकदम असे.
हो, सुंदर.
व्हिडिओ आवडल्यास
आवडले ना तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.